देशसेवक निवृत्त सैनिकाचे राळेगण म्हसोबा येथे भव्य स्वागत सोहळा संपन्न. भारतीय सैन्यदल कोअर ऑफ सिग्नलमध्ये 28 वर्ष 9 महिने प्रदीर्घ देशसेवा करून नगर तालुक्यातील राळेगण म्हसोबा येथील आॅनररी लेफ्टनंट श्री महादेव विठोबा हराळ सेवानिवृत्त झाले असता त्यांचा सेवापूर्ती सैनिक सन्मान सोहळा मोठ्या दिमाखात करण्यात आला. यावेळी या सैनिकांच्या जवानांचे गावात देशभक्ती गाण्यांच्या सुरावर वाजत गाजत आणि भारत माता की जय, जय जवान जय किसान हा नारा यावेळी देण्यात आला. त्यांची जन्मभूमी असलेल्या राळेगण ग्रामस्थ मंडळींनी त्यांचे जंगी स्वागत केले. त्यांच्या समवेत पत्नी, मुले, नातेवाईक उपस्थित होते. यावेळी त्यांनी सपत्नीक सत्कार ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला. पंचक्रोशीतील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सैनिक साधू रंगनाथ रामदास हे होते. यावेळी अनेकांनी आपली मनोगते व्यक्त केली. यामध्ये प्रामुख्याने जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब हराळ, युवा नेते दादासाहेब दरेकर, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक सुधीर भापकर, घनश्याम अण्णा शेलार यांनी आपल्या मनोगतात सांगितले, अहोरात्र भारतीय सैन्य दलातील जवान सीमेवर आपल्या प्राणाची बाजी लावून सीमेचे रक्षण करीत आहे. म्हणूनच देशातील जनता सुरक्षित आणि मुक्तपणे आपले कर्तव्य करीत आहे. आज जगात भारत देशाची गणना शेतीप्रधान आणि विकसनशील देश म्हणून केली जाते आणि खरोखरच हे कटू सत्य आहे. परंतु याचा देशातील राज्यकर्ते मात्र कोट्यधीश आहे, हेही तितकेच खरे. या कोट्यधीश श्रीमंतीची सीमा रक्षणाशी संबंध नाही. देशाच्या सीमा रक्षणाचे कर्तव्य शेतकरी कुटुंबातील मुले भरती होऊन कर्तव्य बजावत आहेत. तसेच त्यांचे वैयक्तिक जीवन अतिशय खडतर आणि त्यागमय असते. आपले आईवडील, पत्नी, मुले आणि आप्तस्वकीयातून हजारो किलोमीटर दूर राहून देशसेवा परंतु देश कर्तव्यासाठी तात्काळ भावनांना आवर घालतात, अशा भावना प्रमुख मान्यवरांनी गौरवपूर्ण भाषणात व्यक्त केल्या. आज शासनाने देशसेवा करून येणाऱ्या सैनिकांसाठी शासनाने त्यांच्या स्वागतासाठी सैनिक कल्याण कार्यालय तसेच ग्रामपंचायत कार्यालयामार्फत निधी उपलब्ध करून देऊन सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची गरज आहे, असे प्रतिपादन घनश्याम अण्णा शेलार यांनी केले.
सेवापूर्तीच्या सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी या कार्यक्रमाचे अध्यक्ष साधवांना नामदास, या ठिकाणी उपस्थित असणारे ज्यांनी आता आपल्या समोर विचार व्यक्त केले असे जिल्हा परिषदेचे माजी अर्थ आणि बांधकाम समितीचे सभापती बाळासाहेब हराळ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुधीर पाटील बापकर, दादासाहेब दरेकर, या ठिकाणी हरिभक्ती परायण दत्तात्रय महाराज झरेकर, ऑनररी कॅप्टन खराडे साहेब, सुभेदार शिकारे साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे सचिनजी वाळके. खरं तर अनेक माजी सैनिकांचा नामोल्लेख मला या ठिकाणी करता येईल, परंतु वेळेची मर्यादा सगळ्यांसाठीच आहे, कार्यक्रमाला वेळ झालेला आहे आणि म्हणून या ठिकाणी उपस्थित असणारे सगळेजण मला माफ करतील. उपस्थित असणारे सर्व मान्यवर ज्यांनी हराळ साहेबांच्या विषयी विचार व्यक्त केले ते सगळे प्रमुख मंडळी, उपस्थित बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, खरं तर आजचा सोहळा हा अत्यंत आगळ्या आणि वेगळ्या प्रकारचा सोहळा आहे. महादेवजी हराळ यांना सैन्य दलामध्ये त्यांनी 28 वर्ष आणि 9 दिवस सेवा केली आणि त्यांची मागच्या महिन्यामध्ये डिसेंबरमध्ये सेवापूर्ती झाली, सर्व्हिस संपली. खरं तर त्यांना या 26 जानेवारीला ऑनररी कॅप्टन म्हणून बहुमान त्यांचा होणार आहे. बाळासाहेब, सैन्यामध्ये ही फॅसिलिटी आहे की सेवानिवृत्त झाल्यानंतर 6 महिन्याच्या आत त्यांना एक प्रमोशनचं पद मिळतं, आर्थिक लाभ मिळत नाही परंतु एक पद मिळतं आणि ऑनररी कॅप्टन लावण्याचा अधिकार त्यांना प्राप्त होतो. त्यांनी केलेल्या सेवेचं ते फळ आहे. खरं तर आज आपण देशभक्त, पूर्वीच्या कालखंडामध्ये देशभक्तीचे अनेक उदाहरणं आपण इतिहासामध्ये वाचली ऐकली. आज देशभक्तीचं उदाहरण जर पाहायचं झालं तर आज सगळ्यात प्रामुख्याने या देशभक्तीचं उदाहरण फक्त सैनिकामध्ये दिसतं की जो या देशाच्या सीमेचं रक्षण करतो. खरं तर सैनिक म्हणून ज्यांना ज्यांना भरती व्हायची संधी मिळते त्यांच्या पूर्वजांचा काहीतरी पुण्याचा संचय त्यांच्या वाट्याला येतो असं माझं मत आहे. सैन्याची सर्व्हिस करणे बाब कठीण आहे, परंतु आपल्या आयुष्यातले उमेदीचा कालखंड या देशाच्या संरक्षणासाठी जावा, या देशाच्या सीमेच्या रक्षणासाठी लागावा, ही जबाबदारी मिळणं एवढं सोपं काम नाहीये. ते भाग्याशिवाय मिळत नाही आणि यांचं भाग्य आहे म्हणून देशाच्या सीमेच्या रक्षणाची जबाबदारी त्यांच्यावरती पडली. आता खराडे साहेबांनी भाषण करताना हिंदीतनं केलं, त्यांनी सांगितलं की मी मराठीतून जरा व्यवस्थित बोलू शकणार नाही.
खराडे साहेब म्हटलं, आमचाच माणूस आहे म्हटलं आणि हिंदीतून बोलतायत म्हटल्यानंतर मी सहजपणाने त्यांना विचारलं की आपली सेवा किती वर्ष झाली. त्यांनी सांगितलं की मी 36 वर्ष सेवा केली. 36 वर्ष सैन्य दलामध्ये सेवा केल्यानंतर त्या ठिकाणी 36 वर्ष तिथली भाषा हिंदी आहे आणि जो माणूस 36 वर्ष राहिला त्याची सहजपणानं बोली भाषा जी आहे पूर्णपणे हिंदी होऊन गेली. आमच्याकडे सेवानिवृत्त होण्यानंतर माजी सैनिक बोलत असताना मराठी मातृभाषा, बोली भाषा, जन्माची भाषा मराठी आहे म्हणून मराठी बोलण्याचा प्रयत्न करतो, परंतु अधूनमधून हिंदीचे शब्द येतात. आमची माणसं लगेच मध्ये म्हणतात, मेजर कसं बघा अधूनमधून हिंदी आणते. आपण एखादा सिनेमा 3 तासाचा बघितला, त्याच्यातला एखादा डायलॉग आवडला तर ते थिएटरमधून बाहेर पडताना 10 वेळेस म्हणते ते डायलॉग. आणि हे आयुष्यभर नोकरी तिथे उमेदीच्या कालखंडामध्ये मुख्य भाषा हिंदी आहे. त्या हिंदी भाषेतून त्यांना रोज बोलायचंय, रोज सगळं शिक्षण जे आहे ते हिंदी भाषेतलं आहे, ट्रेनिंग आहे ते हिंदी भाषेतलं आहे, बोली भाषा प्रत्येकाची हिंदी आहे. आणि म्हणून इकडे 28 वर्षे त्यांनी केली, 36 वर्षे खराडे मेजरनी केली आणि इकडे आल्यानंतर ते हिंदीत बोलतात. खरं तर आपल्याला हिंदी समजत नाही अशा प्रकारची परिस्थिती नाही. आपण सिनेमा पाहून पाहून, मालिका पाहून पाहून आपणही चांगली हिंदी शिकलेलो आहोत. या ठिकाणी माजी सैनिकाचा सन्मान झाला पाहिजे, हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे. कारण आपण सगळे सुरक्षित आहोत, देश सुरक्षित आहे. फक्त हे तिथं डोळ्यात तेल घालून सीमेवरती भेट मारायचं. आमचा सैनिक या देशाची सेवा करत असताना त्याच्या घरी त्याचे आईवडील आहे, त्याची धर्मपत्नी आहे, त्याची मुलं आहे. परंतु ज्यावेळेस सीमेवरती हातात गन घेऊन उभा राहतो त्यावेळेस त्याचं लक्ष फक्त एकच असतं की पापी शत्रू राष्ट्रातल्या सैनिकाचं पाऊल माझ्या भारत मातेला लागता कामा नये. त्याच्यासाठी छातीचा कोट करतो आणि डोळ्यात तेल घालून अहोरात्र कामावर कष्ट करण्याचा प्रयत्न करतो. 24/7 हप्त्यामध्ये 24 तास सेवा कोण करत असेल तर हे देशाचा सैनिक करतो. बाळासाहेब तुम्ही सांगितलं ते खरं आहे. कष्टाचा पैसा जर कोणाचा असेल तर तो सैनिकाचा आहे आणि शेतकऱ्याचा आहे. शेतकऱ्याला फसवणारे तर फार मोठी वेगवेगळ्या टोळ्या आहेत. शेतकऱ्याच्या कष्टाचा पैसा आहे, परंतु त्या लुबाडणाऱ्यांची संख्या एवढी मोठी झालेली आहे की क्षेत्र नाही शेतकऱ्याला लुबाडत नाही असं. माजी सैनिकांच्या बाबतीमध्ये मात्र सुट्टीवर आल्यानंतर जी अपेक्षा सगळे करतात, बाळासाहेबांचा म्हणण्याचा उद्देश तो होता.
मी कालच चांदुर्डीमध्ये बोलताना हे बोललो, माजी सैनिक गावाकडे येतो, तो सुट्टीवर कधी येणार त्याची वाट कशासाठी मित्र पाहतात याचं चिंतन सगळ्या मित्रांनी करण्याची आवश्यकता आहे. माजी सैनिक ज्यावेळेस येतो त्यावेळेस आपण त्याला काय देऊ शकतो हा विचार मित्रांच्या डोक्यात असला पाहिजे, कारण तो देशाच्या सीमेचं रक्षण करून आमच्यासाठी त्या सीमेवरती तो उभा राहिलेला आहे. मग जर आमच्यासाठी तो सीमेवर उभा राहिला आहे, तो जर सुट्टीसाठी येत असेल, त्या ठिकाणी सुट्टी काढण्यासाठी गावाकडे येत असेल तर त्याचं स्वागत हे त्या सगळ्या मित्रांनी एका वेगळ्या आनंदाने केलं पाहिजे आणि दिवाळी साजरी केली पाहिजे. अशा प्रकारचं स्वागत माजी सैनिकांचं होण्याची आवश्यकता आहे. दुर्दैवानं तसं होत नाही. माजी सैनिक येणार आहे, काय काय बरोबर घेऊन येणार आहे याची काळजी घेणारे मित्र जास्त आहे, त्याची वाट त्याच्यासाठी पाहणारे मित्र आहे. माझ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना हात जोडून पाया पडून एक विनंती आहे की हे
राळेगण ग्रामस्थांसाठी सुवर्ण अक्षरांनी लिहावा असा दिवस आहे. याचे कारण असं आहे की मेजर महादेव हराळ हे ऑनररी लेफ्टनंट या पदावर 28 वर्ष आणि 9 दिवस सेवा करून या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहे. अतिशय कष्टमय जीवन महादेवचे आईवडील यांनी या ठिकाणी जगले. अतिशय कष्टातून त्यांनी महादेवला या ठिकाणी घडवलं. आमच्या 5-6 वर्ष महादेव शाळेला पुढे होते, पण आम्ही जवळून पाहत होतो की अतिशय नाजूक परिस्थितीमध्ये त्यांचे वडील पूर्व हराळ असतील, शेतकरी माणूस, शेती करून महादेवाला शिकवलं आणि आईवडिलांनी केलेल्या कष्टाचं चीज म्हणून महादेव देखील त्या ठिकाणी फौजमध्ये भरती होऊन देशसेवा 28 वर्ष आणि 9 दिवस अतिशय खडतर परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी देशसेवा केली. माझ्या आधी बोलताना प्रत्येक वक्त्यानं त्या ठिकाणी सांगितलं, त्यांचे बंधू संतोष हराळ देखील यांनी उल्लेख केला की इयत्ता चौथीमध्ये असताना रॉकेल पिणारा महादेव आज त्या ठिकाणी लेफ्टनंट या पदावरून या ठिकाणी सेवानिवृत्त आहे. निश्चितपणाने त्यांचा प्रवास थक्क करणार आहे, कारण जवळून ज्यांनी हे कुटुंब पाहिलं, महादेवला पाहिलं, त्यांना आता आज बऱ्याच लोकांना या ठिकाणी माहीत झाले की लेफ्टनंट या पदावरून ते सेवानिवृत्त होत आहे. सर्वांना असं वाटतं ते फौजमध्ये आहे, परंतु अतिशय उच्च पदापर्यंत महादेव आपल्या जिद्दीनं चिकाटीनं त्या ठिकाणी गेले. नोकरीच्या काळात देखील त्यांनी आपल्या आईवडिलांकडे कधीही दुर्लक्ष केलं नाही. वेळोवेळी ते जरी त्या ठिकाणी देशसेवा करत असताना जम्मूला असतील, काश्मीरला असतील, इकडे आसाम या भागामध्ये असतील, त्या ठिकाणून वेळोवेळी त्यांनी आम्हाला फोन करून पर्सनल नंबरवर माझ्या वडिलांची भेट घ्या, माझ्या आईची तब्येत बरी नाही, जाऊन भेट घ्या, अशा प्रकारच्या सूचना एक मित्रत्वाच्या नात्याने वेळोवेळी महादेव यांनी केला. यावरून जाणवते की आई वडिलांची त्यांना फार काळजी होती. त्यांचं कुटुंब असेल, सर्वांनी त्या ठिकाणी त्यांना सपोर्ट केला. त्यांच्या पत्नी, दोन्ही मुलं यांनी देखील त्यांना चांगल्या प्रकारचा सपोर्ट केला, म्हणून महादेव या पदापर्यंत जाऊ शकले. निश्चितपणानं आता सेवानिवृत्तीनंतर त्यांनी त्यांचं जे आयुष्य उरलेलं आहे त्यांना दीर्घ आयुष्य लाभणारच आहे, पण त्या आयुष्यामध्ये त्यांनी त्यांना जे जगायचं राहून गेले कुटुंबासाठी असेल, समाजासाठी असेल, नातेवाईकांसाठी, त्यांची पत्नी असेल, मुलं असतील, यांना त्यांना जो वेळ देता आला नाही तो वेळ त्यांनी या ठिकाणी आपल्या कुटुंबियासाठी, आपल्या नातेवाईकांसाठी आणि समाजासाठी द्यावा. आणि देशसेवा ज्या पद्धतीने 28 वर्ष त्या ठिकाणी देशाची सेवा केली, देशसेवा केली, आता तशाच पद्धतीने आपल्या उर्वरित आयुष्यामध्ये त्यांनी या ठिकाणी आम्हा सर्व कार्यकर्त्यांच्या खांद्याला खांदा लावून गावच्या विकासामध्ये योगदान देण्याचे काम करावं अशी अपेक्षा आपणा सर्वांच्या वतीने व्यक्त करतो. महादेव हराळ, त्यांची पत्नी, त्यांचे कुटुंबीय यांच्या भावी आयुष्यास त्या ठिकाणी सुयश चिंततो. उपस्थित सर्वांच्या वतीनं, राळेगण ग्रामस्थांच्या वतीनं, नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं महादेव हराळ आणि त्यांच्या कुटुंबियांना भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. मान्यवर, आणि आज या कार्यक्रमाचं सत्कार मूर्ती जे आज रिटायरमेंट होऊन आर्मीची सेवा करून आपल्या गावामध्ये या ठिकाणी आलेले आहेत, असे सन्माननीय व्यक्तिमत्व मेजर महादेवजी हराळ त्यांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व गावकरी असतील, सर्व राजकीय, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर असतील, उपस्थित आमच्या माता भगिनी असतील, सर्व तरुण मित्र असतील, सर्वजण या सत्कार सोहळ्याला या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं या सन्मान सोहळ्याच्या निमित्तानं एवढ्या मोठ्या संख्येने आपण या कार्यक्रमाला आलात, खऱ्या अर्थानं हीच खूप मोठी गोष्ट या सन्मान सोहळ्याची आहे. कारण एक जवान ज्या वेळेस आपल्या देशाचं संरक्षण करण्यासाठी सीमेवर उभा असतो त्यावेळेस त्याच्या मनामध्ये काय चाललेलं आहे हे कोणाला ठाऊक नसतं. कारण आपल्या आईवडिलांपासून ज्यावेळेस भरती होऊन आपण गाव सोडतो त्यावेळेस तो आईवडिलांपासून दूर झालेला असतो. त्यानंतर लग्न होतं, त्यानंतर तो बायकोपासून या ठिकाणी आपल्या दूर झालेला असतो आणि आपल्या सेवेमध्ये रुजू असतो. आणि निश्चितच अतिशय कमी कालावधी त्याला परिवाराबरोबर घालवायला भेटत असतो. आणि या सर्व प्रक्रियेमध्ये ही तारेवरची कसरत त्याचे आई वडील, त्याची पत्नी, त्याचा सर्व परिवार करत असतो. कारण ज्या क्षणी कुठली अडचण असेल, कुठली घटना घडली तरी पण आपला घरातील व्यक्ती हा सीमेवर आहे आणि त्याला ती गोष्ट या ठिकाणी सांगायची कशी ही खऱ्या अर्थानं आपल्या परिवाराला खूप मोठी समस्या असते. कारण छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या परिवाराचं दुःख असतं की आपल्या सीमेवरील काम करणाऱ्या जवानाला सांगायचं आणि त्याला त्रास द्यायचा ही परिवाराची शोकांतिका असते. अशा असंख्य अडचणींना आज सर्व परिवार ज्याचा घरामध्ये जवान आहे तो सर्व परिवार अडचणीला सामोरं जात असतो. त्यामुळे खऱ्या अर्थानं त्यांची जी अर्धांगिनी आहे, त्यांनी जे आतापर्यंत या 26 वर्षामध्ये जे परिश्रम घेतले, त्यांच्या घरासाठी असतील, मुलांसाठी असतील, सर्व परिवारासाठी असतील, सर्वांसाठी खऱ्या अर्थानं त्यांना सुद्धा आज या ठिकाणी सलाम करायला पाहिजे. जे जवान आहेत त्यांची अर्धांगिनी आहे, खऱ्या अर्थानं ती ही तारेवरची कसरत आपल्या परिवाराला सांभाळताना करत असते. कारण जवान सीमेवर असताना 6-6 महिने सुट्ट्या भेटत नाही आणि मग आपली मुलं सर्व परिवार सांभाळत असताना त्या मातेचा खऱ्या अर्थानं खूप धैर्य मानावं लागेल. आणि मेजर आज मी सांगणार आहे की आज आपण रिटायर झाला, आपल्या आयुष्यामध्ये जे ज्या काही गोष्टी या ठिकाणी शिल्लक आहेत, आपल्या परिवारावर असतील, आपल्या मुलांवर असतील, लहान लहान गोष्टी या ठिकाणी आयुष्यामध्ये राहून गेलेल्या आहेत. लहान मुलांचं बालपण असेल, त्यांचं हसणं खेळणं असेल, बागडणं असेल, त्यांचं कॉलेज जीवन असेल, या सर्व गोष्टींना या ठिकाणी आपल्याला दुरून पाहावं लागलेलं आहे. त्यामुळं आज मुलं असतील, मंडळी असेल, आई वडील असतील, मित्र असतील, या सर्वांना आपण वेळ द्यावा, त्यांच्याशी टाइम.
या सत्कार सोहळ्याला उत्तर देताना मेजर महादेव हराळ यांनी सांगितले, मी गेले 28 वर्ष निसंकोचपणे केलेल्या देशसेवेचा हा गौरव आहे. आपण जे लोक केलेल्या या सत्कार सोहळ्याने मी भारावून गेलो. यावेळी आपली आई असती तर या कार्यक्रमाला जास्त शोभा आली असती. आईची उणीव कायमच जाणवत राहील अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली.
नमस्कार. आज या ठिकाणी जो सत्कार सोहळा संपन्न होणार, या सत्कार सोहळ्यासाठी जे काही माझे माजी सैनिक, ऑन ड्युटी सैनिक, या व्यतिरिक्त सर्व नातेवाईक, गावातील, बाहेर गावातील, तसेच अलग अलग जिल्ह्यातील जे माझे जोडीदार इथं उपस्थित राहिले त्या सर्वांचे मी हार्दिक स्वागत करतो. या कार्यक्रमात हजर राहिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. मी 23 डिसेंबर 1995 रोजी कोर ऑफ सिग्नल जॉईन केलं. आर्मीमध्ये कोर ऑफ सिग्नलचा सर्वात मोठा वाटा असतो, का तो कोर ऑफ सिग्नल पूर्ण आर्मी, एअरफोर्स, नेव्ही या तिन्ही दलांना कम्युनिकेशन प्रोव्हाइड करते. तर अशा सिग्नल कोरमध्ये मी 28 वर्षे 9 दिवस सेवा केली. ही सेवा माझी जी पूर्ण झाली, या सेवेमध्ये मला खूप काही प्रॉब्लेम्स आले, तर ते प्रॉब्लेम्स कसे आम्ही सॉल्व्ह करायचे त्यासाठी आमचे जे सिनियर लोक असायचे, जोडीदार राहायचे, ते आम्हाला वेळोवेळी गाईड करायचे. त्याचबद्दल आणखी एक खंत अशी वाटते की मी काय जे 28 वर्ष पूर्ण करून सुखरूप घरी पोहोचलो, या एक खंत खूप मोठी जाणवती, ते म्हणजे माझी आई 2019 31 ऑक्टोबर रोजी डेथ झाल्याचं. आई असती तर अजून या प्रोग्रामास खूप शोभा वाढली असती, परंतु आता जो जन्मास आलेला आहे त्यानं एक ना एक दिवस जायचंच असतं. तर आई नाही तर तसे काही हे नाही. चला, जे व्हायचं होतं ते झालेलं आहे. तसेच मी जे सेवा केली, काही ठिकाणी 17,000 तर काही ठिकाणी 18,000 फूट उंचीवरती, कारण प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप परिस्थिती नाजूक असताना आम्ही दिवस काढले. बऱ्याच ठिकाणी तर आम्हाला बर्फ वितळून पाणी वापरावं लागलं. सकाळी तयार व्हायचं असतं त्यावेळेस बर्फ गोठलेला असतो, तो पाणी गरम करावं सुद्धा लागायचं. बर्फ वितळायचो आणि नंतर तयार व्हायचं आणि पाणी यूज करायचो. बाकी राहण्याची सुविधा नसायची. मी शेवटचे 5 वर्ष खूप परिश्रममध्ये काढले. मी आसाममध्ये असताना 71 DU signal regiment फॉरवर्डला ड्युटी केली. त्यावेळेस चायना बॉर्डरला राहिलो मी 3 वर्ष आणि नंतर तिथून माझी परत बदली झाली. म्हणायला पीस आहे 69 mountain brigade signal company, peace station आहे देहरादून. परंतु आम्हाला प्रत्येक वर्षी 6 महिने फॉरवर्ड जावं लागायचं. तर फॉरवर्ड आमचा असायचं स्नो लेपर्ड. स्नो लेपर्ड पूर्ण बर्फवाला एरिया, ज्या ठिकाणी जायला रस्ते नाहीत आणि गाड्या पण चालत नसत, तर पैदल चालावं लागायचं आम्हाला. आणि न्यू रेजिंग म्हणजे सगळ्यात मोठं दुर्दैव आमचं की आमच्याकडे फक्त 87 लोक सेफ होऊन होते. तर माझ्याकडे इक्विपमेंट वगैरे नसताना फक्त आमच्याकडे काय राहायचं, मॅन पॉवर राहायचं. मॅन पॉवर असताना 87 लोक एकजुटीने आम्ही वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेलो आणि त्या ठिकाणी काही जे काही आम्हाला टास्क भेटायचा, प्लस पॉईंट राहायचा मॅन पॉवर. आणि आजकाल काय झालेलं आहे, प्रत्येक ठिकाणी मॅन पॉवर भेटत नाही. जिथं माणसं नाहीत तिथं काम होण्यास खूप प्रॉब्लेम येतो. परंतु आम्हाला प्रत्येक ठिकाणी आम्ही असं जे सामानाची जरूरत पडायची तर आम्ही एक दुसऱ्याला दुसऱ्या युनिटमध्ये किंवा माझे जोडीदार राहायचे त्यांना मी रिक्वेस्ट करायचो. एक ऑर्डिनरी लेफ्टनंट या सुभेदार असताना सुद्धा मी एक शिपाई, माझाच ट्रेनिंग, मी गोव्याला 3 वर्ष सेंटरला होतो. तर जे माझे ट्रेनिंग पोरं जे मला भेटायचे तर मी त्यांना एक शिक्षण दिलं. त्या मुलांकडून मला रिक्वेस्ट करून काही सामान घ्यावं लागलं. का तर शिक्षणाविषयी म्हटलं जातं, जो एक शिपाई असताना सुद्धा त्याच्याकडून आपण चांगल्या गोष्टी शिकू शकतो. तर आम्ही त्यांच्याकडून जेवढं काय आम्हाला जरूरत पडायची तर आम्ही शिक्षणासाठी किंवा ट्रेनिंगसाठी जे आम्हाला इक्विपमेंट पाहिजे असायचे, काही कपड्याची जरूरत पडायची तर आम्ही त्यांच्याकडून मागायचो. का तर सगळ्यात मोठं आम्ही रिक्वेस्ट करायचो, यार आम्ही न्यू रेजिंग घेतो, आमच्याकडे काहीच नाही, एक नॉर्मल पतीले दे किंवा कढई दे. सुरुवातीला आम्ही जे युनिट उभा केलं त्याच्यामध्ये आम्ही स्वतः कटिंग करून जो 87 लोक होते त्यांच्यात कटिंग करून आम्ही एक पूर्ण मेस तयार करण्यासाठी बर्तन वगैरे खरेदी केले. त्याच्यानंतर आमचं ते मेस वगैरे चाललं, नाहीतर दुसऱ्या ठिकाणी अटॅच राहत होतो, 1 किलोमीटरवरून जेवण आणावं लागायचं आणि ते जेवण पण एवढं व्यवस्थित नसायचं. त्यासाठी आम्ही स्वतः बर्तन वगैरे विकत घेण्याचा निर्णय घेऊन जवानांना जेवण वगैरे टायमावरती भेटावं, गरम भेटावं हा प्रयत्न केला. बाकी वेळ खूप झालेली आहे. आज मी जे दोन शब्द सांगितले, कारण आर्मी लाईफ ही खूप परिश्रमाची असते. कारण प्रत्येक ठिकाणी आर्मी म्हटलं तर जे आपलं डिसिप्लिन, वेळेचं महत्व वगैरे खूप असते त्यात. तर प्रत्येकानं जे काही काम केलं तर त्या टास्कनुसारच करावं लागतं, जो वेळ दिलेला असतो त्याच्यात करावं लागतं. आता खूप वेळ झालेली, पुन्हा इथं जेवढे माझे जोडीदार नातेवाईक कोणी सत्काराचं राहिलं असेल तर मी माफी मागतो. फेट्यांचा सत्कार अजून पण चालूच आहे, तर फेटे सत्कारासाठी जेवढे माजी सैनिक आलेले आहेत सर्वांनी फेटे बांधावे आणि एवढे बोलून मी थांबतो. धन्यवाद.
या कार्यक्रमासाठी आमदार निलेश लंके यांचे वडील ज्ञानदेव लंके, अनुराधा नागवडे, रामदास झेंडे, बाळासाहेब हराळ, संतोष हराळ, माऊली शेळके, अनिल हराळ, सुभेदार शिकारे, चंद्रकांत साळवे, रवींद्र पिंपळे, संदीप खराडे, कैलासराव कुलांगे, दिलीप मदने, भरत हराळ, आदिनाथ खराडे, माणिकराव पिंपळे, सुभाष डावखरे, गोरक्षनाथ भापकर, गोविंद शिंदे, उत्तमराव सुरवसे, गोरख शिंदे, बाळासाहेब पिंपळे, त्रिदल सैनिक संघटनेचे शामराव कासार, चुंबळकर भवानी प्रसाद, सतीश हराळ, कारभारी आगळे, मेजर त्रिदल सैनिक संघटना, आजी माजी सैनिक संघटना, तालुक्यातील अनेक मान्यवर नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आधी तर मी म्हसोबा महाराजांचे धन्यवाद करते की आज जो मान सन्मान होतोय तो त्यांच्यामुळेच होतोय आमचा, कारण आम्ही इथपर्यंत हे जीवन इथं साध्य केलंय ते त्यांच्या आशीर्वादामुळे सगळं घडतंय. मी एक आर्मी पत्नी तर आहे, पण एक आर्मीची म्हणजे फौजीची मुलगी पण आहे. मी सनेज कंपनीमध्ये काम करते. त्यातले एक खैरनार सर हे आमच्या कार्यक्रमासाठी धुळ्यावरून इथं आलेले आहेत. ते रात्री 10 वाजता बसले होते. रात्रभर त्यांनी प्रवास करून आमच्या कार्यक्रमाला जी शोभा वाढवली. तसेच मी वाकुडी फाट्यावर राहते. वाकुडी फाट्याचे सर्वजण माझ्या मैत्रिणी आणि यांचे मित्रपरिवार आणि सगळे तुम्ही ते माझे गावकरी समूह यांचे खूप म्हणजे मला खूप म्हणजे धन्यवाद द्यायचे की कारण माझ्या या आमच्या कार्यक्रमाला तुम्ही उपस्थिती दाखवली. हा कार्यक्रम आता मी डोळ्यांनी पाहते, पण मी एक वर्षापासूनच हे मला असे डोळ्यासमोर हे कार्यक्रम येत होता, कारण मी एक वर्षापासून हे सगळं कार्यक्रम आयोजित करत होते आणि ते सर्वजण पार पडले, ते सर्व तुम्हामुळे. मला एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवते.